नमस्कार मंडळी, असं होतं की नाही सकाळी मुलांना टिफिन न्यायचा असतो आणि मुलं विचारतात की आई आज टिफिनला कोणती भाजी केली, तर आपण एखाद्या भाजीचं नाव सांगितलं की रडायला लागतात आणि पनीर म्हणलं की हसायला लागतात. मग असंच मुलांच्या आवडीचं जर आपण केलं तर मुलं आवडीनंही खातात, पोट भरतं आणि त्यांना टिफिन सगळा संपवून येतात. मग असं काय करायचं आपण की मुलांच्या आवडीचं पटकन पनीरचं बनवता येईल. तर आज आपण पटकन होणारे पनीरचे पराठे पाहूयात. एकदम सोप्या पद्धतीचे आहेत आणि अगदी घरच्या साहित्यात लवकर असे होणारे आहेत. तर काय करायचं आहे, इथं मी एक ते दीड लिटर दूध घ्यायचं आहे. दूध गाईचं असेल नाही तर म्हशीचं असेल, कोणतंही घ्या. मी इथं गाईचं घेतलं आहे, त्यामुळे दीड लिटर दूध आहे आणि त्याच्यामध्ये एक अर्ध लिंब पिळून टाकायचं आहे. दूध गरम झाल्यानंतर मग ते फाटतं पटकन आणि त्याचं आपल्याला छान असं पनीर मिळून जातं. जर अर्ध्या लिंबामध्ये पनीर असं आपलं दूध फाटत नसेल तर थोडंसं लिंबाचं आणखीन प्रमाण थोडंसं वाढवावं आणि छान असं गरम असतानाच त्याच्यामध्ये टाकावं, म्हणजे दूध फाटलं जातं पटकन. आता इथं म गाईचं दूध आहे त्याच्यामुळे थोडं जास्त घ्यावं लागतं, कारण गाईचं दूध पातळ असतं आणि म्हशीचं एक लिटर दुधामध्ये जेवढं पनीर होतं तिथं गाईचं दूध दीड लिटर तरी घ्यावं लागतं. आणि भरपूर असं छान पाच सहा असे पराठे होतील असं आपलं पनीर तयार होतं. अशा गाठी गाठी झाल्या की आपण थंड थोडंसं होऊ द्यायचं आणि एका कपड्यात चाळणीवर वर ठेवून एक कपडा त्याच्यावर हे असं गाळून घ्यायचं आहे. आणि थोडं धुतलं तरी चालेल, लिंबू त्याच्यामध्ये टाकलेलं असतं किंवा नाही धुतलं तरी चालेल, कारण पराठे आंबूस लागले तरी चालू शकतात. इतर गोड पदार्थासाठी हे पनीर धुवून घ्यायचं असतं. आता इथं काय करायचं आहे, आपल्याला पनीर चक्का बनवायचं नाही, फक्त आपल्याला पनीरमधलं फक्त जेवढं निघतंय तेवढं पाणी काढून घ्यायचं आहे, कारण पाणी राहिलं तर आपले पराठे फाटू शकतात ओलसर राहिलं तर. त्यामुळे ह्या या पनीरमधलं सगळं अख्खंच्या अख्खं पाणी काढून घ्यायचं आहे आणि कोरडं पनीर तयार करून घ्यायचं आहे. असं आपलं हे पनीर तयार झालेलं आहे. आता आपल्या तुम्हाला जर हे करायचं असेल त्याचे चकते तर तुम्ही ते बांधून तसंच त्याच्यावर काहीतरी वजनी वस्तू ठेवायची, म्हणजे त्याचं छान पनीरचे भाजीसाठी तयार होतं पनीर. आता इथं मी अद्रक लसणची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि मी जिरे करताना बारीक त्याच्यामध्ये काळं मीठ मिक्स केलेलं आहे आणि मीठ टाकलं आहे. तुम्ही इथं चाट मसाल्याचाही वापर करू शकता आणि लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स असं टाकलं तरी चालेल आणि थोडी कोथिंबीर, आणि आवडत असेल मुलांना तर पालक, मेथी या पण भाज्या इथं छानपैकी टाकून प पराठे बनवू शकतात. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचे, नाहीतर एवढे पदार्थ असले तरीही आपले पराठे सुंदर होतात. आता आपण पराठे करू करायला घेऊया. जे चपातीसाठी पीठ मळलेलं असतं त्याचाच एक गोळा मी इथं घेतलेला आहे.
जास्त पातळही घ्यायचा नाही आणि जास्त घट्टही नाही पराठ्यासाठी. असं सैलसर थोडंसं आपल्याला गोळा घ्यायचा आहे चपातीचा आणि तो तो आपल्याला चौकोनी लाटायचा आहे. चौकोनी लाटल्यामुळे एकदम च सगळीकडे आपलं पनीर पसरलं जातं आणि सोप्या पद्धतीचा पराठा होऊन जातो. आणि त्याच्यामध्ये हे असं केलेलं पनीरचं मिश्रण ठेवायचं आणि या पद्धतीनं पराठ्याचं आपल्याला ते घडी घालून घ्यायची आहे चौकोनी. ही अशी घडी घातली का खूप सोपं होऊन जातं, कारण फुटत नाहीत जास्त पराठे अशा पद्धतीचं केलं तरी. आणि छान असे पराठे आपले तयार होतात, एकदम सोपे होतात, पटकन घडीचे तयार होतात असे प पराठे. तुम्हाला दुसऱ्या पद्धतीचं करायचं असेल तर तेही चालू शकतं, पण हे सुंदर मुलांना असं थोडंसं वेगळं केलं तर आवडतंही आणि टेस्टी पण खूप लागतात. असं चौकोनी लाटल्यावर आपल्याला गरम तव्यावर हे पराठा टाकून घ्यायचा आहे. अगोदर तूप लावा किंवा तेल लावा, मी इथं तेल लावलेलं आहे आणि त्याच्यावर हा पराठा छान खरपूस होईपर्यंत भाजायचा आहे. खरपूस भाजल्यामुळे खूप सुंदर टेस्ट येते अशा पराठ्याला. मुलंही जसं बाहेर मिळतात तसे पराठे लागतात. असं सगळीकडून तेल लावा, तुम्ही तेलापेक्षा तूप लावलं तर आणखीन टेस्टी लागतात हे पनीरचे पराठे. असे पराठे टिफिनला मुलांना नक्की करून देत जा. अधनंमधनं पनीरमधून पण भरपूर प्रोटीन मिळतं, चांगलंच असतं पनीर, घरी बनवलेलं तर अगदी उत्तमच असतं. अशा पद्धतीचे आपले पराठे खरपूस भाजलेले तयार होतात. टिफिनला बराच वेळ छान राहतात आणि ते थोडीशी एखादी भाजी दिली की त्याच्याबरोबर मुलं आवडीनं असे पराठे खातात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप कष्ट पडलेलं असतं व्हिडिओ बनवताना, त्यामुळे एक लाईक तर नक्की करा. भेटूयात अशा छान छान सोप्या रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.